आज मी मुंबई गोवा महामार्गाच्या बांदा चेकपोस्ट जवळ भागात उभा आहे मी. आज सहज इथे आलेलो, त्या दरम्यान काही कॉल आले मला, म्हणून मी आता इथे उभा राहून हा एक व्हिडिओ करतो आहे अर्जंट. एक महत्त्वाचा विषय मला काही माझ्या मित्रांनी जे सोनारकाम करतात ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले काही तालुक्यातील जे मित्र आहेत त्यांनी मला एक नंबर पाठवला आणि त्यांनी सांगितलं की Sunil Patil senior S inspector Mumbai C B आयचे, त्यांचं नाव म्हणजे ट्रू कॉलरला येतं आहे आणि एक नंबर आहे तो स्क्रीनवर सांगतोय मी तुम्हाला आता कोणता नंबर आहे. तर त्या नंबरवरून कॉल येत आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही सुवर्णकार म्हणजे सो सोन्याचे दागिने बनवण्याचे जे काही सुवर्णकार इथे आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात, तर त्यांना विशेषतः कुडाळ तालुका, मालवण, वेंगुर्ला अशा काही इथल्या सुवर्णकारांना फोन असे येत आहेत की तुम आम आम्हाला अशी माहिती लागली आहे की तुमच्याकडे चोरीचा मुद्देमाल आला आहे आणि तो तुम्ही घेतला आहे, तर तुमचं म्हणजे तुम्हाला माहिती असेल काय सेटलमेंटसाठी वगैरे असे येतात तसे कॉल, पण हे सगळे फेक कॉल आहेत. या संदर्भात काही जण पोलिसांकडे गेलेत आपापल्या तालुक्यातल्या, काही पोलिसांनी त्यांना सांगितलं आहे की तो नंबरच तुम्ही ब्लॉक करून टाका. मला वाटतं हा नंबर ब्लॉक करण्यापेक्षा जो कोण कृत्य करतोय त्याला त्याच्या कृत्याला ब्लॉक केलं गेलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. नंबर आहे zero eight six two three eight three one six four zero. पुन्हा एकदा नंबर सांगतो आहे zero eight six two three eight three one six four zero. या नंबरवरून आणि कॉल येत आहेत सुवर्णकार म्हणजे सोन्याचे दागिने बनवणारे जे कारागीर ज्यांची शॉप्स आहेत काही जणांची. आमच्या कुडाळातले एका मित्राला, एक दोन मित्रांना सुद्धा कॉल आलेत, त्यांनी सगळे स्क्रीनशॉट वगैरे मला पाठवलेत. तर मा माझं असं म्हणणं आहे, जे कोण पोलीस सांगत असतील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या तालुक्यातील की त्या जो नंबर येतोय तो ब्लॉक करा, हे ब्लॉक करा, तर हे तात्पुरतं सोल्युशन झालं. पण आपली पोलीस यंत्रणा मला माहिती आहे सिंधुदुर्ग जिल्हा येथील पोलीस यंत्रणा आणि आमचे मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस सक्षम आहेत. असं काही कोण फ्रॉड कॉल करत असतील तर त्यांना आळा बसविण्यासाठी तर हे मी विनंती करतो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि तमाम महाराष्ट्रातले पोलीस, मुंबई पोलीस या सगळ्यांना विनंती करतो आहे की हा जो नंबर आहे zero eight six two three eight three one six four zero या नंबरवरून जे काही कॉल येत आहेत फ्रॉड कॉल, ते वेळीच त्याचा शोध घेतला जावा. याच्यासाठी आम्ही प्रचंड उन्हाळ्यात सुद्धा उभा राहून इथे मी तातडीने व्हिडिओ करतोय. या संदर्भात कुडाळ पोलीस निरीक्षक यांची मी भेट घेणारच आहे आणि कुडाळमधील काय घटना घडल्या त्या पण त्यांच्या निदर्शनास आणून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कुडाळ पोलीस सक्षमपणे याचा तपास करतील, सिंधुदुर्ग पोलीस याचा सक्षमपणे तपास करतील असं मला वाटतंय, खात्री आहे मला. तसंच मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस याच्यात जातीने लक्ष देतील आणि खरंच हे सुनील पाटील यांचं नाव घेऊन जर कोणी त्यांची बदनामी करत असेल तर त्याचाही शोध हे पोलीस घेतील. कारण ट्रू कॉलर किंवा त्याच्या त्या डिस्प्लेवर काय येतं आहे तर Sunil Patil senior inspector Mumbai C B I असं येतं आहे. खूप धोकेदायक आहे. कृपया यंत्रणेने याच्याकडे लक्ष द्या. मी स्क्रीनवर पुन्हा ह्या व्हिडिओच्या खाली कॅप्शनला मी तो नंबर टाकणार आहे, त्या नंबरची चौकशी करा. धन्यवाद.